हजारचा वेढा पन्हाळ्याला पडला. नेताजी पालकर, सिद्धी हिलाल यांनी छापा मारला, पण बळ तोकडा पडलं. सिद्धी हिलाल मारला गेला, नेताजी परतले आणि राजांना कळून चुकलं, शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करायला हवा. आणि त्या दिवशी राजांनी बोलावणं धाडलं. नुकत्याच स्वराज्यात आलेल्या, नव्यानं ओळख झालेल्या, हुबहू आपल्यासारख्या दिसणाऱ्या या शिवा काशीदला. शिवा येता झाला. जी राज. शिवा, तू आमच्यासारखा दिसतो असा आम्ही खूप ऐकून आहे. शिवा, आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचा आहे. तसा शिवा हरकला. राजा आत्ता आलो जी. झपाट्यानं आत गेला, राजांचा वेश परिधान केला, राजांचा जिरेटोप मस्तकावर चढवला आणि राजांसारखाच मिशाला पीळ मारीत राजांच्या सामने आला. राजा कसा दिसतो जी? आणि बघत राहिले राजे. शिवा, शिवा, आणि आरशात आमचाच प्रतिबिंब पाहिल्याचा भास होतोय शिवा. राज, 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 म्हणजे तो सिद्धी बी आम्हाला ओळखायचा नाही? आणि स्तब्ध निस्तब्ध झाले राज. शिवा, तुला कसं कळलं? तुला कसं कळलं आम्ही तुला आमचं रूप देऊन सिद्धीच्या भेटीला पाठवणार ते? तसा शिवा म्हटला, राज, एवढं दिस तुमच्या संगती राहिलो तो काय उगाव आहे? तुमच्या काळजाचं ठोकं बी काय सांगतात ते कळतं आमासनी. राज, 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 द्या की येडा, जातो की, लढतो की, भिडतो की जमते सिद्धीला. तसे राजे सरदिशी पुढे झाले. शिवाला कडकडून मिठी मारली आणि राजांच्या डोळ्यातला एक अश्रू शिवाच्या पाठीवर पडला. अशी कौतुकाची थाप कधी कुणाच्या पाठीवर पडलीच नव्हती. ते भाग्य शिवाच्या वाट्याला आलं आणि त्याच वेळी चाल ठरली. राजाने सिद्धीला निरोप धाडला, आम्ही तह करायला तयार आहे. सिद्धी आनंदला. आखिर आ ही गया दक्कन का चूहा शिकंजे में, अब दिखाएंगे अल्लाह ताला की मेहरबानी, शब रात का जश्न होगा. आखिर शिवाजी राजे आ ही गए पंजे में, बस अब फिक्र कैसी? सिद्धी गाफील झाला, सैन्य बेसावध झालं, वेढा ढिला पडला आणि याच ढिलाईचा फायदा राजाने उचलला. बाजीप्रभू आणि बांदल फौजेला सोबत घेतलं आणि राजे पन्हाळ्याच्या पश्चिमेकडून त्या पावसाळी वादळी किर्र रात्री विशाळगडाच्या रोखानं निघाले. तर सिद्धीशी तहाची बोलणी करायला निघाला राजांचं रूप घेतलेला शिवा काशीद. सिद्धी वाट बघत होता. त्याच वेळी पालखी येताना दिसली. सिद्धी पुढं झाला. आओ शिवाजी राजे. पालखीचा पडदा सरकला. आस्ते कदम राजे शिवराय खाली उतरले. सिद्धी पुढं झाला, गळाभेट घेतली. चलिये राजे. आणि राजांची पावलं शाम्यान्याच्या दिशेनं पडू लागली. पण त्याच वेळी दोन संशयी डोळे रोखले गेले होते शिवाजी राजांवर. राजांचं पाऊल शाम्यानातून आत पडणार, त्याच वेळी ते दोन संशयी डोळे पुटपुटले, ये शिवाजी राजे नहीं हो सकते. आणि थबकला सिद्धी. म्यानात नंगी तलवार लखलखली, समदिशी चालली, रक्ताची चिळकांडी, अतरेचा कल्लोळ उडाला. शिवा रक्ताला व्याकुळला आणि सिद्धी विचारता झाला, सच बता, तू ये शिवाजी राजे? आणि कडाडला शिवा, अरे हा, मैं हूँ शिवाजी राजे. मग मात्र सिद्धी वळाला त्या दोन संशयी डोळ्याकडं. ते दोन संशयी डोळे होते फाजल खानाचे, अफजल खानाचा मुलगा फाजल खां. सिद्धीनं विचारलं, कैसे कह सकते हो ये शिवाजी राजे नहीं है? तसा फाजल खान म्हणाला, हुजूर, मैंने देखा है शिवाजी राजे को. अफजल खान वधाच्या वेळी मी बघितलंय शिवाजी राजांना. त्यावेळी झालेल्या झटापटीमध्ये शिवाजी राजांच्या मस्तकावर तलवारीचा वार झालाय. हे जर खरे शिवाजी राजे तर यांच्या मस्तकावर वाराची ती खूण पाहिजे. तसा सिद्धी झपटल्यासारखा पुढे झाला. शिवाच्या मस्तकावरचा जिरटोप मागं सरला. मस्तकावर वाराची खूण नव्हती. शिवा सापडला. नंगी तलवार लखलखली, समदिशी चालली, रक्ताची चिळकांडी, अतरेचा कल्लोळ उडाला आणि अखेर समशेर आली गर्दनीवर. सिद्धी विचारता झाला, मरने से पहले आखिरी बार पूछता हूँ, सच बता, तू ये शिवाजी राजे? आणि कडाडला शिवा, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? आणि या शिवाची छाती तुला फोडता आली नाही, माझ्या राजांची पाठ तू काय धरणार? सोडून दे ख्वाब. पण तोच फिरली समशेर. शिवाचं मस्तक छाटलं गेलं. रक्ताळला शिवा मातीत पडला. अखेरचा श्वास फुलला, डोळे लवले ओठ हलले. श्वासानं माती उंच उडाली आणि या उंच उडाल्या मातीला शिवा सांगत राहिला, सांगा माझ्या राजांना, हा शिवा गेला, मातीत गेला, पण नुसता मातीत नाही, मातीसाठी मेला. मातीत मरणारे कैक असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त मराठे असतात, हे सांगत गेला. आणि शिवा नावाचा एक धगधगता अध्याय संपला. खर तर मला लावून राहून प्रश्न पडतो, 6 महिन्याची ओळख आहे हो महाराजांनी शिवा काशिदांची, 6 महिन्याची भेट आहे. महाराज शिवाला विचारतायत, ए शिवा, आमचं रूप घेतोस? होय रे शिवा, सिद्धीच्या भेटीला जातोस? ए शिवा, मरायला तयार होतोस? शिवा म्हणला, होतो. झाला, गेला, स्वराज्यासाठी समर्पित झाला. या 6 महिन्याच्या ओळखीत महाराजांनी असं काय पेरलं असेल त्याच्या उरात की शिवा काशीद मरायला तयार झाले? काय? अनेक राजांनी गडदुर्ग उभारले, अनेक राजांनी जलदुर्ग उभारले, अनेक राजांनी भूदुर्ग उभारले, पण माझ्या राजांनी नरदुर्ग तयार केले. हे महाराजांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, सगळ्यात मोठं.
इकडं पावसाळी वादळी किररात्री पन्हाळ्यावरनं निघालेले महाराज अखंड 24 तासाचा प्रवास करून मसाईच्या पठारावर पोहोचले आणि त्याच वेळी शत्रूची चाहूल लागली आणि बाजीप्रभू महाराजांना म्हणाले, राज निमे लोक घेऊन आपण पुढे निघा, निम्या लोकांशी आम्ही येथे झुंजितो, साहेब कारी मरितो, आमच्या मुला लेकरांसाठी महाराज साहेब समर्थ. काय सांगतायत बाजीप्रभू, तुम्ही पुढे निघा, आम्ही इथं मरितो. राजा म्हणले, नाही बाजी, सोबत लढू, सोबत जाऊ. नाही राज, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे, राजा निघा. राजे पुढे निघाले आणि त्या घोडखिंडीमध्ये तटबंदीसारखे बाजीप्रभू लढत राहिले, कडाडत राहिले. जाऊन सांगा त्या यमाला, जोपर्यंत राजे विशाळगडावर पोहोचल्याचे तोफांचे आवाज आमच्या कानावर पडत नाहीत तोपर्यंत हा बाजी प्राण सोडणार नाही. राजे पोचल्याचे आवाज झाले आणि शीर तुटलेले बाजी कोसळले, घोडखिंड पावनखिंड झाले. राजांना कळालं घोडखिंडीमध्ये असणारे बाजीप्रभू, फुलाजी प्रभू सारे बांदल मारले गेले. बाजीप्रभू फुलाजी प्रभूंचं सिंध हे गाव. महाराज बाजीप्रभूंच्या सिंध गावी गेले, त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू यांना एकूण 8 मुलं. महाराजांनी त्यांच्या 8ही मुलांना स्वराज्याच्या सेवेत दाखल करून घेतलं. अनुकंपा तत्वावर नोकरी ही योजना शिवाजी महाराजांची. आता ठीक आहे, जी मुलं तरुण आहेत त्यांना स्वराज्याच्या सेवेत घेता येईल, पण काही सैनिक असे असतील की ज्यांची मुलं छोटी आहेत.